नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर ऊन खूप पडलं आहे, आता पाऊस नाही आणि पिकं पण ऊन धरत आहे, पूर्ण पिकं कोमजून गेले. आणि त्याच्यात आम्ही झाडं लावले, मस्त झेंडूचे लावले, आंब्याचे, सोनचाफा, गुलाब आणि जास्वंदीची पण काडी लावली. तर सगळे झाडं कोमजून चालले. तर हे बघा, पाणी देणं चालू आहे झाडांना. आणि हे बघा, आम्ही जागजागी चिनी गुलाब लावेला आहे, हे बघा. आणि आंबा आणि आंब्याच्या बुडाशी चिनी गुलाब. तर फुलं भरपूर लागले आहे चिनी गुलाबला. तर हे बघा इकडं. आणि हे आहे प्राजक्ताचं झाड. आता 2 दिवस नाही झाले पाणी दिले, तर पूर्ण ऊन धरतंय, ऊनच लय पडतंय, उन्हाळ्यावानी ऊन पडतंय. तिकडं पण चिनी गुलाब लावले तिकडं, आणि तिकडं आंब्याचे झाडं, सोनचाफा वगैरे. तर हा आमचा मनी प्लॅन्टचा वेल आहे. हे बघा किती मोठा झाला आहे आणि पूर्ण पोर्चभर भरला आहे. तर आम्ही दोऱ्या बांधून असं वर टांगून दिला आहे. हे बघा. आणि हे बघा, खाली पण इतका हिरवागार आणि मस्त एवढे जाड जाड काड्या झाल्या होत्या त्यांच्या. पण हे बघा, लोक लांबून लांबून फुलांची झाडं आणता, फळांची झाडं आणता, वेल आणता असे शोचे. तर हा पण आम्ही दुसरीकडूनच वेल आणला होता. पण आमच्या इथं लावल्यानंतर, ह्या ठिकाणी लावल्यानंतर खूप वाढला तो. आणि कोणी पण आला का खूप नवल करते की तुमच्या इथं एवढा मनी प्लांट एवढा कसं काय वाढला. पूर्ण खांबा भरेल होता असा वेलांनी हिरवागार. तर बघा कसा कापून ठेवलाय. आता पूर्ण असं सुकून गेले. हे बघा, पिवळे पानं पडले इकडं. मग ते कापल्यानंतर हे बघा, मागून दाखवते तुम्हाला ब्लॅक. हे बघा, पूर्ण कापून टाकला. हे बघा, अशा एवढ्या जाड काड्या वेलांचा कापून टाकला. हे बघा, मग मी याच्यात त्या ज्या कापेल फांद्या होत्या याच्यात लावून दिल्या. आणि जे हे असं कृत्य करतं ना, तर त्याच्या मनात आहे ना प्रेम नसतं, कोणाच्या विषयी नाही. आता हे हिरवीगार झाडं म्हणा किंवा प्राणी म्हणा, हा एक जीवच आहे ना. जर आपण त्यांची हत्या करू शकतो तर त्या जीवामध्ये प्रेम कसलं?
आणि हे असे वेल ते कापले ना, मला म्हणजे इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं की असं वाटायचं काय करावं आता. सगळे पिवळे पानं पडताय. आणि ह्या इथं पण हे बघा, हे इथं पण असं कलश कसा असतो कलश, तसा कलशावाने असे मोठे मोठे पानं. हे बघा, हे कसं आहे, हे असं मस्त असं टवटवीत तेजदार होतं, मस्त कलशवाणी. सगळं सुकून गेलं. बिचारे हे झाड काही करता का बरं? काही घेणं नसतं, देणं नसतं. खुशाल कापून टाकलं एवढा येईन. कापताना सुद्धा काही वाटलं नाही. लोकांचं हे पाहून मला की असे कसे लोक असू शकतात.